येहळेगाव सोळंके येथे सकल मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषण. सकल मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांनी एकत्र करून समाजासाठी आरक्षणासारख्या अतिगंभीर मुद्द्यावर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीने बेमुदत साखळी उपोषणात सकल मराठा महिला समाज बसला आहे. आमरण उपोषणास मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीने साखळी उपोषणकर्त्यांच्या जीविताची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील असा इशारा निवेदनात येहळेगाव सोळंके येथील सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदनात दिला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
नमस्कार, माझं नाव आहे कुंतताई पंढरीनाथ सोळंके, राहणार येहळेगाव सोळंके. आणि आमच्या येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीनं मनोज जरांगे दादा पाटलांना आमचा सकल मराठा समाजाच्या वतीनं पाठिंबा आहे. साखळी उपोषणाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आज आठ दिवस झाले दादाच्या पोटामध्ये एक कणसुद्धा नाही, पाण्याचा सुद्धा एक थेंब नाही, तरी बी सरकारचं अजून कोणी आलेलं नाही का, कोणी भेट दिली नाही का, कोणी काहीच नाही अजून. आणि हे सरकार दखल घेत नाही. जोपर्यंत सरकार दखल घेणार नाही, जोपर्यंत सगळ्या मागण्यांचा आता आत्ता देश काढणार नाही, तोपर्यंत आम्ही सुद्धा हे उपोषण मागं घेणार नाहीत. आता सर्व मराठा समाज नाही का बाहेर निघालेला आहे आणि आता आम्ही घरी सुद्धा जाणार नाहीत. या सरकारचं काय चाललंय हो? किती दिवसापासून आम्ही आज तेरा महिने झालं दादा, आता हे सहावं उपोषण आहे, तरी पण सरकार अजून आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. हां, आणि लाडक्या बहिणीसाठी तीन हजार दे, कोणाला दोन हजार दे, आम्हाला काही नको. नुसत्या लाडक्या बहिणी बहिणी म्हणायला आणि आमचा लाडका भाऊ तिथं आज मरणाच्या दारात टेकलाय. आमचा हक्क आम्हाला देत नाही, तू मग काय देणार आहे आम्हाला सरकार? हे हे सरकारला आम्हाला द्यावंच लागणार आहे, आमच्या मागण्या पूर्ण करावंच लागणार आहे सरकारला.
यांनी मागच्या आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. शांततेच्या मार्गानं त्यांनी हा एक लढा उभा केलेला आहे की खेड्यापाड्यामध्ये, गावखेड्यामध्ये राहणारा गरीब मराठा समाज, त्याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. शासनानं या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. मागच्या एक वर्षापासून हा लढा चालू आहे. मागच्या एक वर्षापासून फक्त आश्वासनावर आश्वासनं देणं चालू आहे. मराठा समाज गाव खेड्यातला प्रत्येक छोट्याशा लेकरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येक जण या मोहिमेमध्ये सहभागी झालेला असताना सुद्धा फक्त मतांच्या राजकारणामुळे शासन या विषयाकडे दुर्लक्ष करत आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आमची शासनाला नम्र विनंती आहे, आजही मराठा समाज अतिशय शांततेच्या मार्गानं लोकशाहीनं जे त्यांना अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांच्या मार्गाचा अवलंब करत शांततेच्या मार्गाचा पुरस्कर्ता हा मराठा समाज आहे आणि शांततेच्या मार्गानंच आजही हे आंदोलन करत आहे. म्हणून शांततेच्या मार्गानं चाललेल्या या आंदोलनाला शासनानं न्याय द्यावा आणि जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. म्हणून जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे कुठेतरी शासनाचं दुर्लक्ष होतंय का काय अशी आता गावखेड्यातल्या समाजाची भावना झालेली आहे. म्हणून आता गावखेड्यातला समाज पुन्हा एकदा आंदोलनाचं शस्त्र उभं करायला सुरुवात केलेली आहे. त्याचाच परिपाक म्हणून आज येहळेगाव सोळंके सर्कलच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत जरांगे पाटलांचे आंदोलन सुटत नाही किंवा शासन त्यांना न्याय देत नाही, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत येळेगाव सोळंके सर्कलच्या वतीनं येळेगाव सोळंके सर्कलमधील सर्व गावे या ठिकाणी प्रत्येक दिवशी एक गाव येऊन साखळी उपोषण करेल अशा पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे. आमचं आंदोलन शांततामय मार्गाने आहे, लोकशाही मार्गाने आहे. आम्ही लोकशाहीचे मूल्य जपणारे आहोत आणि लोकशाहीचे मूल्य जपत असताना आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून कुणालाही त्रास होणार नाही याची शंभर टक्के खबरदारी घेत आहोत. आणि आमची इतरांना सुद्धा विनंती राहील की आमच्यासुद्धा आंदोलनाला आपण पाठिंबा द्यावा आणि आमच्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी सर्वांना आमच्या सोबत यावं, एवढा आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.